शरीर हलके फुलके असल्यामुळे तो आकाशात संचार करू शकतो काय, असा त्याला प्रश्न आहे. कारण शिवाजी महाराज एकाच वेळेला सुरतेवर छापा टाकताना सुद्धा दिसतात आणि नंतर लगेच ते दुसऱ्या बाजूला गोव्याच्या आघाडीवर सुद्धा दिसत होते शत्रूला. इतकी ती चपलता होती शिवाजी महाराजांच्यामध्ये आणि सैन्यामध्ये. शिवाजीच्या या अद्वितीय पराक्रमामुळे अशी एक वदंता आहे की शिवाजीला पंख आहेत, तो हवेतून उडू शकतो. आणि त्यांना ही वदंता जी होती ती शत्रूला ती आता खरी वाटू लागते, म्हणजे त्यांना खरीच वाटायला लागली खरं खरं. इतका महान पराक्रम शिवाजी महाराजांनी केला. खूप आहेत वर्णन. कधी तर तुम्ही हे पुस्तक घ्या, ते वाचा. शिवाजी विद्यापीठानं छापलेलं आहे, मराठीमध्ये छापलं आहे. इंग्लिश आपण वाचत नाही, ते वाघिणीचं दूध म्हणून म्हणतात, त्यामुळं वाचत नसेल आपण, प्यायचं नसतं आपल्याला म्हणून. पण इंग्लिश सोपं आहे. प्रोफेसर बाळकृष्णांनी हे खरं तर ह्या चरित्राची अनेक गंमत सांगतो की हे चरित्र 40ला झालं, चारही खंड प्रकाशित झाले, कोल्हापुरात प्रकाशित झाले, त्याच्या हजारो प्रती काढल्या गेल्या. मला तर माहीत नव्हतं, पण 20 वर्षापूर्वी मी असाच शिवाजी महाराजांना शिवाजी शिवाजी सगळीजण म्हणतात, इतिहासकार तर शिवाजी शिवाजीच म्हणतात सगळे, आत्ताचे सुद्धा मेहेंदळेंपासून सगळेच. पण शिवाजी महाराजांना ग्रेट म्हणणारं कोण काय तर व्यक्तिमत्व हे मला समजलं. आणि मी मग त्याच्या शोधात लागलो की पहिला खंड मिळाला मला की शिवाजी महाराजांना ग्रेट कसं काय कोण म्हणू शकते, कारण ते त्यावेळेला पद्धतच नव्हती शिवाजी महाराजांना ग्रेट म्हणायची, काही वर्षापूर्वीपर्यंत नव्हती. मग ते शोधलं, पण आपलं दुर्दैव की चारही खंड एकत्रित.